मस्त अशी रव्याची खीर तयार करतोय. छोट्या मुलांना द्यायलासुद्धा खूप उपयुक्त आणि मस्त अशी ही खीर आहे. त्याचप्रमाणे आपण याच्यात 2 ट्रिक्स अँड टिप्स यूज केलेल्या आहेत. उकळी येताना गुठळ्या जमू नये आणि त्याचप्रमाणे छान टेस्ट यायला पाहिजे, कच्ची रव्याची टेस्ट नको. तर अशा या ट्रिक्स अँड टिप्स फॉलो करून आजची आपण मस्त अशी झटपट तयार होणारी आणि छान लागणारी खीर तयार करतो आहे. आवडल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर 2 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे मोठ्या चमच्याने आणि यामध्ये आता आपण 3 चमचे रवा घालणार आहे. हा बारीक रवा आहे. हा रवा आता आपल्याला नीट छान भाजून घ्यायचा आहे. जितका चांगला तो भाजला जाणार तितकी रव्याची कच्ची टेस्ट आपल्या खिरीत येणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता यासाठी आपल्याला सतत सराट्याने याला हलवत राहायचं आहे. मंद आचेवर हा आपण हलवतो आहे आणि सतत हलवल्यामुळे आता याचा रंग बदललेला आहे. तुम्ही पाहू शकता हा रंग. आणि मग तुम्ही रवा काढून घेतला आणि थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट घातले. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे. सुरुवातीला ड्रायफ्रूट न भाजता मी आत्ता भाजून घेतले, कारण गॅस बंद करून घेता येतो. कढई छान गरम असते, त्यामुळे ड्रायफ्रूट छान भाजलेही जातात आणि कढई थोडीशी थंड होते. यामध्ये आता आपण रवा घातलेला आहे आणि आता यामध्ये आपण थोडंसं अर्धा वाटी दूध घालणार आहे, थंड दूध किंवा रूम टेम्परेचर वर असलेलं दूध. गॅस बंद आहे, जेणेकरून गुठळ्या न होणारी खीर तयार होणार. पाहू शकता इथे कुठल्याही गुठळ्या तयार झालेल्या नाही आहे. मग यामध्ये मगभर अजून दूध घातलेलं आहे आणि आता त्याला छान ढवळून घ्यायचा आणि मग गॅस चालू करायचा. गुठळ्या न होणारी मस्त अशी खीर तयार होणार. आता या खिरीला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यावर मग साखर घालायची. आता आपण साखर घातलेली आहे 3 चमचे मोठ्या चमच्याने, जितका रवा तितकीच साखर इथे आपण वापरतो आहे. आणि आता आपली खीर एक छान मस्त उकळी आली की तयार. इलायची पावडर आवडत असल्यास आपण यामध्ये इलायची पावडर घालू शकतो. त्याचप्रमाणे केशर दूध आपण घालू शकतो किंवा केशरच्या काड्या घालू शकतो, बेदाणे घालू शकतो. आवडीनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकतो. विदाऊट ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट न घालता ही खीर छोट्या बाळांना किंवा घरातल्या वृद्ध लोकांनाही देता येते. खिरीला उकळी आल्यावर गॅस बंद केल्यावर तिला 2 मिनटं पुन्हा ढवळून घ्या नीट, जेणेकरून साय जमा होत नाही आणि आपली मस्त अशी रव्याची खीर तयार आहे.